नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते. नवी मुंबईतील ऐरोली परिसरात माझी सखी संस्थेच्या अध्यक्षा मृणालिनी वानखेडे आणि त्यांच्या टीमने रक्षाबंधन निमित्त अग्निशमन दलाच्या जवानांना राखी बांधून अभिवादन केले. यावेळी चिंचोली गल्लीसह परिसरातील आपत्कालीन सेवेत रात्रंदिवस कार्यरत असणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. हा उपक्रम पूर्णतः सामाजिक प्रेरणेतून राबवण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. ऐरोली सेक्टर 4 अग्निशमन केंद्रात राखी बांधून मिठाई देण्यात आली. रेशीम धाग्यातून सामाजिक बांधिलकी आणि जिव्हाळ्याचे नाते दृढ करण्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
नमस्कार, मी मृणालिनी वानखेडे, माझी सखीची अध्यक्ष आणि फाउंडर. आज आम्ही सगळ्या माझी सखीच्या सदस्य, माझ्या मैत्रिणी मिळून आम्ही इथे फायर स्टेशनला ऐरोली सेक्टर 4ला आलेलो आहोत सगळ्यांना राखी बांधायला रक्षाबंधन निमित्त. कारण रक्षाबंधनाच्या दिवशी सगळ्या आमच्या सखी पण बिझी असतात आणि हे सगळे भाऊ पण बिझी असतात, म्हणून आम्ही रक्षाबंधन झाल्यावर 1-2 दिवसांनी हे करतो. ह्या मागचा उद्देश हाच की एक आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. हे जे आपले बांधव आहेत, अग्निशामक दल असो, सफाई कामगार असो, ॲटो रिक्षावाले, भाजीवाले, ह्या सगळ्यांना आम्ही आतापर्यंत राख्या बांधल्या आहेत. जवळपास 7-8 वर्षापासून आम्ही हे करतो आहे रक्षाबंधन सामाजिक राखी या नावाने. त्यांना आम्ही राखी बांधून छोटंसं आमच्याकडनं काहीतरी गिफ्ट देतो की ते ज्यांच्या थोडं कामी येईल असं. एका वर्षी आम्ही मेडिकल किट दिल्यात. अशाप्रमाणे आम्ही हा रक्षाबंधन खूप छान पद्धतीने साजरा करतो आणि कृतज्ञता भाव त्यांच्या प्रती व्यक्त करण्यासाठी आम्ही हा रक्षाबंधनाचा प्रोग्राम करत असतो.
यापुढे सुद्धा असे उपक्रम
नाश्ता अरेंज करणं असे आम्ही महिला दिन सुद्धा साजरा करतो. तसंच खाद्यसंस्कृती आम्ही साजरी करतो की आमच्याच महिला घरून काहीतरी पदार्थ बनवून तिथे सेल करतात आणि त्यांना पण व्यवसाय मिळतो आणि लोकांना एक खाद्यसंस्कृती कळते. असे अनेक प्रोग्राम आम्ही राबवत असतो. महिलांसाठी आम्ही सहल अरेंज करतो आणि एक सांस्कृतिक प्रोग्राम असतो, त्यामध्ये एकदम धमाल असते, सगळ्या महिला आपले कलागुण दाखवत असतात. तसेच आमच्याकडे कोणी गरजू आले तर आम्ही त्यांना मदत करतो पैशाच्या स्वरूपात. कोविडमध्ये रेनबो सर्कस ही आलेली होती, तेव्हा त्यांना कुठलीच मदत पोहोचत नव्हती, सगळीकडे कर्फ्यू होता आणि लॉकडाऊन होतं त्यामुळे. पण आमच्या बानेदादांनीच आम्हाला सांगितलं, तेव्हा आम्ही त्यांना मदत केली. असे अनेक प्रोग्राम माझी सखी राबवत असते.
दुसरं कोण बोलणार आहे का किंवा वेगळा असं काय सामाजिक संदेश देण्याचा नियोजित आहे का?
नक्कीच माझी सखीचा उद्देशच हा आहे की सामाजिक आणि सांस्कृतिक प्रोग्राम राबवणं, कार्यक्रम राबवणं. ह्या आधी आम्ही सुरुवात करतो वर्षाची वृक्षारोपणाने. प्रत्येक वर्षी आम्ही वृक्ष लावतो आणि त्याचं जतन करतो. फक्त झाडं लावून सोडून देत नाही, तर प्रत्येक आमची सखी ते झाडं दत्तक घेते आणि त्या झाडाचं संगोपन करते. आम्ही पहिल्या वर्षी 9 वर्ष आधी पटनी रोडला इथे सेक्टर 20ला आम्ही झाडं लावली आहेत. ती झाडं आता खूप मोठी झालेली आहेत, वृक्ष झालेली आहेत, काही काही झाडं आणि काही खूप छान भरलेली आहेत. त्या झाडाकडे बघून खरंच खूप आनंद होतो की आपण छोटंसं का पर्यावरणासाठी काहीतरी करतो आहे, थोडंसं आमच्याकडनं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यानंतर आम्ही सामाजिक राखी हा प्रोग्राम घेतो. तसेच महिलांसाठी आम्ही महिलांना काहीतरी प्रेरणा मिळावी. बऱ्याच आपल्या समाजात अशा महिला असतात की स्वतःचा कम्फर्ट झोन सोडून ते काहीतरी करतात स्वतःच्या हिमतीवर. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की पुरुषांची मक्तेदारी आहे, तिथे सुद्धा आता महिला काम करतात आहेत. अशा ज्या महिला आहेत ज्यांच्याकडनं खरंच आपल्याला प्रेरणा घेता येतं, नर्स असो, पोलीस असो, डॉक्टर असो की रिक्षावाली असो, ह्या सगळ्यांचा आम्ही सन्मान नवदुर्गा ह्या कार्यक्रमामध्ये त्यांना सन्मान देतो, त्यांचा सन्मान करतो, त्यांना साडी चोळी ओटी देऊन त्यांचा सन्मान करतो. अधिक आम्ही वृद्धाश्रममध्ये जातो. तो प्रोग्राम करताना खरंच माझ्या सांगताना अंगावर काटे येतो. खूप आनंदाचे क्षण आम्ही घालवतो तिथे. तिथले जे आजी आजोबा असतात ना, खरंच ते दुःखी असतात. वृद्धाश्रममध्ये कोणी स्वतःच्या स्वखुशीने येत नाही. तिथे जेव्हा आम्ही जातो आणि त्यांच्यासाठी कार्यक्रम करतो, त्यांचे नाचगाणे घेतो, त्यांचे गेम्स घेतो, त्यांना मग छोटे छोटे गिफ्ट्स देतो आणि त्यांना जे आवश्यक आहे असे मोठे गिफ्ट्स पण देतो आम्ही तिथे. तर अशा वेळी ना त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला खूप खूप अतिशय आनंद होतो की आम्ही खरंच काहीतरी करतोय. आमचं हे जे महिला मंडळ आहे हे एका कोणामुळे नाहीच आहे, ह्या सगळ्यांमुळे ही माळ गुंफलेली आहे आणि सगळे मिळून सगळे मेहनत घेतात. आणि असे जेव्हा आम्ही प्रोग्राम राबवतो, हे कार्यक्रम करतो वृद्धाश्रमामध्ये, तेव्हा खरंच मनाला खूप खूप आनंद होतो.
नमस्कार, मी ऐरोली फायर स्टेशनचे सहाय्यक केंद्र अधिकारी सचिन मधुकर भोसले. आज माझी सखी संस्थेच्या माध्यमातून अनेक महिलांनी आमच्या फायर ब्रिगेडला येऊन रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभारी मानतो. आम्हाला आमच्या 24 तासाच्या ड्युटीमधनं कधी आम्हाला रक्षाबंधन साजरा करायला भेटतो ना भेटतो, पण त्या महिलांनी समजून घेऊन आमच्या फायर ब्रिगेडला येऊन आमच्या सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना राखी बांधून आमचा सन्मान वाढवला, त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. Thank you.
माझी सखी सर्व याच्यावर काम करते. प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही मदत करतो. आता सध्याचा आमचा रक्षाबंधनचा प्रोग्राम आम्ही खूप सुंदररित्या साजरा केला. आमच्या सगळ्या सखी आल्यात आणि आमच्या अग्निशमन जे दलाचे जे आमचे भाऊ आहेत ते आमचं रक्षण करतात, आपल्या देशाचं रक्षण करतात. म्हणजे त्यांना आम्हाला राखी बांधून खूप खूप आनंद होत आहे. देवा त्यांना त्यांच्याकडनं खूप छान कार्य होऊ दे देशासाठी आणि त्यांना अग्निशमन भावांना खूप खूप आयुष्य लाभो अखंड, हीच आमची देवाचरणी प्रार्थना.